हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? सहा वाजलेल्या आहे. येता येता उद्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते घेऊन आणले, जे घेऊन आले ते स्वच्छ करून वगैरे ठेवायचं आहे. पण पहिला बघते वरती तुमच्या दादांनी बोलवले, काहीतरी सुरू आहे त्यांचं. हे बघा, हे आर्यनचं काम आहे. आज सुट्टी आहे क्रिसमसमुळं. झाला कचरा आणि कबाडा काय माझा पिच्छा सोडत नाही.
सर्वात आधी काल व्हिडिओला भरभरून प्रेम दिलं, दादाची काळजी घेण्यात आली, खूप मायेनं प्रेमानं काळजीनं कमेंट आल्या, यासाठी तुमचे मनापासून आभारी आहे. दादा जसे आले तसे पहिला इकडे वरती आले. आल्यानंतर त्यांची नजर गेली की जेवढ्या काही म्हणजे कळ्या आलेल्या आहेत, कारण कळ्या भरपूर आलेल्या आहेत, ती गुलाबाला सगळ्या कळ्या नवीन आलेल्या आहेत. आणि त्याला ना मावा जो आहे ना, काळ्या कलरचा मावा, तो अटॅक करत होता. लिक्विड जे आहे ते तयार करूनच ठेवलेलं असतं. कधी आम्हाला जर दिसलं, कोणी आलं ना आम्हाला जर दिसलं की तर मावा आहे, तर लगेच स्प्रे करायला सुरुवात करतो. वांगी जी आहे ती म्हणावाशी एवढी काय फास्ट मोठी होत नाहीत, पण हो टोमॅटोची झाडं मात्र ना भरपूर मोठी झाली, म्हणजे त्यांच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने यांची ग्रोथ जास्त आहे. आणि म्हणजे याला फुलं पण यायला लागलीत. फुलं यायला लागली म्हणजे लवकरच आता आपल्याला टोमॅटो मिळतील. असं टोमॅटोची संख्या कमी आहे, वांग्यांची संख्या मात्र आपल्या घरात जास्त लावण्यात आली आहे.
असो, ह्या टायमिंगला वरती खूप भारी वाटतं. आज विचार केला तर चूल पेटवावी, पण नाही, त्या दिदीचा एक जायचा गोंधळ आहे, तिचे खूप आवरावर आहे, तयारी आहे. माझे टॉप जवळजवळ चार टॉप घालायचे माझे काढून ते शिवानीकडे दिलेले आहेत, ते कटिंग केलेत, तिच्या मापान फिटिंग केलेले आहेत. का तर म्हणते मी देवदर्शनाला चालले मम्मी, आणि मी जीन्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मी नाही घालणार, मी तुझ्यासारखे ते आपले रेग्युलर चुडीदार, पंजाबी टॉप वगैरे मी असे ड्रेस घालून जाणार आहे, कारण काही ठिकाणी देवदर्शन आहे त्यांचं. त्यामुळे ती म्हणते की जसं जिथं जावं तिथं तशी कपडे घालावी, म्हणून ते माझे कपडे ढापलेले आहेत. हिनं पण आपलं दिलेत सगळं फिटिंग वगैरे करून. त्याला आता इस्त्री थोडी केली आहे, थोडी इस्त्री राहिली आहे, पुन्हा तिचं पॅकिंग आहे. दीदी हा काय प्रकार आहे एवढा? हा महिन्याभराचे कपडे घेऊन चालले का काय? कपाट उचकले पूर्ण. हे बघा माझी ही एक पळवलाय. हा एकुलता एक आपला होता, मला चांगला आवडलेला, जो मी घालत होती, हा पण घेतलाय. हा काय तिनं आधीच घेतलाय.
हा एक, हे बघा, हा एक, हा पण मी घालत होते, हा पण घेतलाय, हा पण घेतलाय, हा पण सोबत ओढण्या. हे एवढे कपडे घेऊन आले इकडं.
आवडतं की मी
आवर पटकन, हे स- तुझी पटकन बॅग भरून घ्यायची काय असेल ते, आणि माझे माझे कपडे सगळे आणून ठेवायचे खाली.
बसणारच नाही तुला.
म्हणजे फिटिंग केली सगळी. आणि हे तुझं काय करायचं हे कपाटांचं? हे तुमचं एवढं असताना हं.
केवढीशी कपडे आहेत बघ ती.
सगळ्यांची नजर माझ्याच आहे, पप्पाची साड्यांवरनी, तुझी ड्रेसवरनी.
जेव्हापासून मी मुंबईने येताना ना ड्रेस पीस आणले तेव्हापासून चिऊ ना माझे ड्रेस जे आहे ते एक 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 काढून घेत आहे. का तर तिचं असं म्हणणं आहे की तुला आता एवढं आलेलं आहे ना, मग यातलं मला दे. आणि आता तर तुम्ही बघितलं जे मी ठराविक घालते ना ते पण घेतलेलं आहे. पण असो, कारण कसं असतं ना, मायलेकींचं नातंच असं असतं बघा. कधी कधी मला पण तिचं एखादा ड्रेस जो असतो ना तो घालायला आवडतो. आणि एक जो आहे पूनमने घेतलेला तो ड्रेस मीच घेतलेला आहे, तो तिला दिलेलाच नाही, कारण तिला तो फिटिंग करून घालायचा होता आणि मला तो न फिटिंग करता येत होता, त्यामुळे मीच वापरत आहे ते. असं हे चालायचं. जे वटवट कटकट जे असते ना आमच्या दोघींची, ती अशी रेग्युलर सुरू असते घरामध्ये. जे काय ढाळे वगैरे आणलेलं होतं ना सगळं काढून, कारण त्यात ना फाटकं तुटकं होल पडलेलं पान घेऊन ये असं म्हणतात, त्यामुळे ते सगळं काढून नीट करून जेवढं चांगलं चांगलं होतं घेऊन धुवून ठेवलेलं आहे. आणि हे आता ड्रायफ्रूट लाडू वगैरे बनवायचे होते त्याच्यासाठी आणले, पण आता लगेच काही याला हात लागणार नाही आहे, कारण आता एक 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 दिवस जो आहे तो आपला सगळा कामाचाच आहे. आणि ही एच पी पावडर आहे बघू शकता, कारण काही ताईंनी मला पॅकेजिंग दाखवायला सांगितलेलं त्यामुळे मी दाखवलेलं आहे. स्क्रीनशॉट मारा आणि ऑनलाईन चेक करा, तुम्हाला मिळून जाईल. तिला रव्याचे लाडू भरपूर आवडतात, तर त्यासाठी मी रवा लाडू बनवत आहे. अर्धा पातेला होईल एवढं मी घेतलेलं आहे रवा. आता त्याच मापाने मी घेणार आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही ग्लास, कप, कशाचंही पण म्हणजे छोटी वाटी मोठी वाटी असं माप ठेवू शकता. मी अंदाजे असं ज्या वेळेला मी पातेल्यामध्ये घेते ना तर त्यावेळेला मला बरोबर माप कळते की बाबा हे किती पाहिजे काय पाहिजे. आता अर्धं पातेलं मी घेतलेलं आहे तर त्या हिशोबानंच रवा जो आहे ना तो आता समजा तुमचा रवा जर एक चार वाटी असेल तर कमीत कमी एक वाटीला थोडं कमी एवढं तरी तूप तेल वापरणं गरजेचं आहे. त्या हिशोबाने मी घेतले. आणि जेवढं आता अर्धं पातेलं जे होतं ना माझा रवा, तेवढ्याच अर्ध्या पातेल्याने मी घेतलेलं आहे साखर. पाक थोडासा जास्त झाला तरी चालेल, पण कमी पडू नये. कमी पडले की मग आपले लाडू पूर्ण वळले जात नाही.
रव्याच्या लाडवाला परफेक्ट व्हायला काही प्रॉब्लेम नाही. मी तर म्हणेन खूप सोपी रेसिपी आहे. शक्यतो पाक करून जर बनवले तर खुसखुशीतपणा जो आहे तो जास्त राहतो.
वेलची पावडर जी आहे ती मी बनवून घेतली. याच्यामध्ये मी साखर वगैरे न टाकता चाळून घेतली, लगेच होतं. हे नवीन जे मिक्सर आहे ना त्यानं पटकन होऊन जातं. आता बघा रवा माझा पूर्णपणे पंच्याण्णव टक्के भाजलेला होता बारीक ह्याच्यावरती. आणि पाक जो आहे तो असा एक तार जी आहे ना हलकीशी हाताला आली पाहिजे, अजून पण आलेली नव्हती. त्याच्यानंतर आणि पुन्हा मी पाच दहा मिनटं हे केलं आणि मग थोडंसं थंड व्हायला दिलं. रवा पण भाजून झाला आहे, पाक पण तयार झाला आहे. तोपर्यंत मी बनवणार आहे शंकरपाळ्या. तर शंकरपाळ्याचं पण प्रमाण मी तुम्हाला सांगेन. आता रव्याचं पूर्ण हे झाल्यानंतर थोडंसं सगळं शांत होऊ द्यायचं. एकदम गरममध्ये गरम जर सगळं हे केलं तर सगळं उडतं येते आणि आपल्याला हलवायला पण प्रॉब्लेम येतोय. आता हे तुम्हाला पातळ दिसतंय, पण हा रवा हा सगळा पाक जो आहे तो शोषून घेतो. आता मी जेवढं घेतला होता ना म्हणजे साखर पाक त्यातला एवढा उरलेला आहे बघू शकता. आणि त्याच्यामध्येच मी एक वाटीला जरा कमी होईल एवढी घेतलेली आहे पिठी साखर. त्याच पाकामध्ये त्याच पिठी साखरेमध्ये एक वाटी दूध आणि एक वाटी तूप घातले. बरं, माझं मैद्याचं प्रमाण किती आहे ते सांगते. मैदा माझा आठ वाटी आहे. आठ वाटी जर मैदा असेल तर त्याला बाकीचं ज्या वाटीनं मैदा घेतलाय त्याच वाटीनं आपल्याला बाकीचं दूध, तूप, साखर घ्यायचे. इथं मी साखर थोडी जास्त वापरली कारण का माझा ऑलरेडी आधीचा पाक होता, त्या पाकामध्येच मी एक म्हणजे वाटी होईल एवढी साखर आहे, म्हणजे दीड वाटी साखर गेलेली असावी असा अंदाज मी धरते. पण दूध तूप जे आहे योग्य प्रमाणात जर तुम्ही घेतला, तर मी जेवढं केलं होतं ना तेवढ्या सगळ्यामध्ये हा माझा गोळा व्यवस्थित मळून झाला आहे. एवढंच की थोडासा हार्ड झालेला आहे मळून, पण जेवढा हार्ड होईल तेवढं खुसखुशीतपणा जास्त होतो. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ना जिरं आणि ओवा ह्याची भरड मी भरडून घेतली आणि ती साईडला काढून त्या मिक्सरच्या भांड्यात थोडासा कढीपत्ता, भरपूर सारा लसूण, भरपूर साऱ्या हिरव्या मिरच्या, कोथिंबीर एवढं सगळं साहित्य मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे.
का?
आणि आता हे जे तेल आहे हे तेलाचं कडकडीत मोहन जे आहे ते मी त्याच्यामध्ये घालणार आहे. कारण आपण तिखट शंकरपाळी करा किंवा मिठातली शंकरपाळी करा, थोडंसं का होईना आपल्याला तूप घालायचं असेल तूप किंवा तुपाच्या वाटणीने मी जरूर सांगेन तेल जरा घाला, कारण प्रॉपर तुपापेक्षा तेलाने क्रिस्पीपणा येईल. आता सगळं साहित्य चवीनुसार मीठ आणि जे आपण वाटून घेतलेलं होतं ओवा आणि जिरं हे सगळं मी याच्यामध्ये ॲड केले. यामध्ये वाटलं तर तुम्हाला कसुरी मेथी जर असेल ना ती भाजून थोडीशी हलकी क्रश करून टाका. आपण जे घालू त्या हिशोबानं शंकरपाळी जी आहे ती आपली होते. बरेच जण मिरची घालत नसतील, ह्याच्या जागी चटणी घालत असतील तर चटणी घाला. हिरव्या मिरचीने काय होतं ना टेस्ट पण छान येते आणि खराब होत नाहीत, कारण आपण ते तळलेलं आहे, सगळं व्यवस्थित परफेक्ट आहे, त्यामुळे खराब होत नाही. बाकी तुम्हाला जर लाल तिखट वापरायचं असेल तर ला ते सुद्धा वापरू शकता.
जा तिकडे.
बाहेर जा.
किचन मध्ये नाही.
गिरे कुठं आहे ग? कुठं आहे वीरू? बाबू कुठे आहे? बाबू ये इकडं. बाई पायात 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 पायात.
बाबा ये ग पिलो, चल ये ग बाई, ये ग ये ग ये ग ये ग शना, ये ग ये ग मग पिल्लू, मग बाबे, मग शोना.
आमच्याकडनं पाहिजे तर. वीरा मारीन. सोड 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 सोड. पडशील त्या काकांच्या अंगावर.
उठ रे, उठ, अरे उठ की.
अरे नारायण आर्यन, सावकाश सावकाश सावकाश.
अरे आयुष्यामध्ये उठ की बाळ.
आर्यन पडचाल रे बाबा, एक एक पुरवत आले. ए वीरू
ए
ओरडा हो ओरडा. सोड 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 सोड. का ठीक आहे का ठीक.
कसं उड्या मारते. बुद्धी गपना गपना.
गोड शंकरपाळी आणि तिखट शंकरपाळी दोन्ही पण पिठं मी एक सलग मळून घेतली होती. कारण काय असतं सांगते, ज्यामध्ये आपण तूप वगैरे वापरलेलं आहे ना ते शंकरपाळीचं पीठ अजिबात भिजायला वगैरे कशाला ठेवायचं नाही, कारण आपण ह्यात रवा वगैरे काही वापरलेला नाही. तूप पुन्हा जर आळलं, मग तुम्ही तूप वापरा किंवा डालडा वापरा, ते जर आळलं तर आपल्याला लाटायला खूप प्रॉब्लेम जातो. म्हणून हे जी शंकरपाळी आहे ना हे पटकन जसं केलं की लगेच घ्यायची. मी काय केलेलं होतं की तिखट मळून घेतलेलं होतं, पण जेवढं घट्ट तेवढा क्रिस्पीपणा असतो ना, त्या हिशोबानं जर बघायला गेलं तुम्ही तर काट मारायचे बरोबर आकार येतो.
एवढ्या लाटून चिरून घेतल्या आणि आता तळायला लागलेले.
बोल की.
आणि एक गोळा आहे, म्हटलं हिला कर, किती आटापिटा करायला लागले.
हा बोल. जरा फोस पडलं.
संदीपचा फोन आलाय,
नाही, फोस पडले जरा, जेवण नाही का?
सकाळपासून दोन वेळा झालं संदीपचा फोन आलता.
हा, तिखट पडले.
लागलं कसं दाजीला, मुंबईच्या आई चालता, दादा चालता, त्यांनी त्यांना व्हिडिओमधून माहीत झालं.
नाही ना, टाकू काय नाही.
आणि जजच्या आईला कालच शिवानीनं सांगितलं होतं, त्यामुळे तिचा पण आलता.
जेवला का?
असो. बऱ्याच वेळेला काय होतं ना की तेल जर जास्त तापलेलं नसेल किंवा व्यवस्थित तापलेलं नसेल तर त्यावेळेला टाकल्या टाकल्या शंकरपाळ्या सगळ्या विरघळतात आपल्या तेलामध्ये. तर सुरुवातीला एकदम गरम पाहिजे आणि त्याच्यानंतर जे आहे ते बारीक करून ठेवायचं. बारीक ह्याच्यावरती अगदी व्यवस्थित तळून घ्यायचं.
लक्ष्मी सोलर आपलं ओळखी सोलर.
बाई, बाकीच्या मम्म्या खाण्यात बस म्हणते त्या, आमची
काय काय
आपलं सोलर नाही का?
बाकीच्या मम्म्या खाण्यात बस म्हणत्या आणि आमची वालीला काय सुचते काय माहिती मध्ये.
हा
सोलर चालेल ना?
बघा आमची वालीला काय सुचतंय काय माहित.
त्यांच्या कंपनीत जरा सबसिडी वगैरे काय.
आता द्यायला लागल्या मेनू करून, तर आता असं नाही दिलं तरी बोंब ह्या हल्लीच्या पोरी. पीठ आणि ज्वारी कसं मिक्स केलं जरा सांग मावशांना.
शंकरपाळीचा कलर बरेच जण कसं करतात की बिस्किट जसं असतं ना तशा पद्धतीने ठेवतात आणि माझा थोडासा त्याच्या पुढचा डार्क येतो. सुरुवातीला जे चिवणं लाटलेलं होतं ना ते थोडंसं मोठं लाटलं आणि बारीक तुकडे केले. शक्यतो याचं मोठं ठेवायचं.
घेऊया. हे थोडंसं मी पातळ केलं, हां हे थोडंसं मी पातळ केलं कारण मला म्हणजे असं क्रिस्पीपणा पाहिजे होता म्हणून.
मिरची घातलीस का त्यात?
बघूया आता हे कसं होतंय काय होतंय. पहिला जे आहे ते चिवणं थोडंसं मोठंही केलंय. माझ्या आईनं लहानपणी म्हण शेंगदाणं भाजून घेतलं, शेंगदाणं भाजायला लावलेलं तिच्या आईला. चाळणीवरनं माझ्या आईचा एक किस्सा लक्षात आला. ही चाळण जे हे प्लास्टिक असतं. आईनं माझ्या काय केलं करावं, शेंगदाणं जे आहे ते भाजलं आणि शेंगदाणं भाजल्यानंतर असल्या चाळणीमध्ये बाहेर काढलं
ते
थंड व्हायला, चाळण फाटून शेंगदाणं.
खाली.
तर ते मला आता आईवरनं आठवलं.
तुमच्या सगळ्यांच्या कमेंट मी आत्ता बसून वाचल्या, तर खूप सारं प्रेम आणि आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. त्यामुळं काही आणि स्वामी महाराज सुद्धा पाठीशी असल्यामुळं ना म्हणजे हलक्यावर गेलं, काय एवढं काय प्रॉब्लेम नाही.
हो, आणि नजर काढा म्हणून कमेंट आलेले आहेत.
हां, माझी तर नजर काढायला पाहिजे
कुणाची लागली तुम्हाला?
बायकोची.
दीदीच एक भारी आहे आपलं. मी तुम्हाला खरं सांगू, या पोरांनी ना आम्हाला या वर्षी लय कामाला लावलंय.
एकीकडे माझं तळायचं पण काम सुरू होतं आणि दुसरीकडे मी स्वयंपाकाची पण तयारी करत होते. बाकी चपात्या वगैरे ज्या आहेत त्या होत्या. शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, आलं, लसूण, कोथिंबीर याचं वाटण बनवलेलं आहे.
त्या दादाचं बघा, बायकांपेक्षा एक नंबर लाडू आणि बायकांपेक्षा एक नंबरची कटकट. ते आता व्यवस्थित झालं. हे आधीच्या जाड चिवून आधीच्या जाड केल्या होत्या आणि हे नंतर पातळ केलेले आहेत.
संध्याकाळच्या जेवणामध्ये ना शेवग्याची शेंग, भात आणि चपाती एवढंच आहे, बाकी मी काहीही केलेलं नाही. चपात्या तर मी एक्स्ट्रा करूनच ठेवल्या होत्या, कारण ज्या दिवशी माझं नियोजन असते की मला संध्याकाळी किंवा हे करायचं आहे किंवा सकाळी करायचं आहे त्यावेळेला मी रेग्युलरचा जो स्वयंपाक असतो त्याच्यामध्ये थोडीशी वाढ करून ठेवते. कमी पडलं तर एखादा दुसरा पदार्थ हे करता येतो. आता जरी कमी पडलं तर टेन्शन होतं, कारण आता शंकरपाळ्या आहे ते पदार्थ बनवलेले होते, त्या हिशोबानं मग साधं जेवण होतं आज.
जे मी आता केलं तिखट, तुमच्या दादा म्हणले तिखट नाही झालं. आता खास तुमच्या दादांसाठी मी दुसरं बनवत आहे. उरलेला जो मैदा होता त्याच्यामध्ये मी बनवणार होते शेंगदाण्याच्या पोळ्या. पण दीदी काय म्हणली की मम्मी माझ्या फ्रेंडने बाकीच्यांनी दोघी तिघींनी शेंगदाण्याच्या पोळ्या घेतले, तू काय नको देऊ करू, असं वाटून काय काय घेण्यात आलेलं आहे. मग तुमच्या दादा म्हणले मला तिखट लागत नाही, माझ्यासाठी तिखट बनव. आता भरपूर साऱ्या मिरच्या घातलेत. मगाशी जे साहित्य घेतलं जिरं, ओवा, कोथिंबीर आणि एवढ्या भरपूर साऱ्या मिरच्या. अजून लाल तिखट पण मी घालणार आहे.
याला ना जास्त प्रमाणात मला तिखट बनवायचं होतं, तर मी घरचं काळं तिखट पण वापरले. तुम्ही पाहिलेलं आहे की एवढ्या मिरच्या वापरलेत. वरनं मी काय केलेलं आहे, चिली फ्लेक्स. तुम्हाला जर जास्त स्पायसीपणा जर आणायचा असेल तर जरूर चिली फ्लेक्स वापरा, त्याने चांगला प्रकारचा झणझणीतपणा जो आहे ना तो येतो. जे आपण पिझ्झ्यावरती वापरतो बघा, अगदी हलकंसं टाकलं तरी पण स्पायसीपणा वाढतो ना, तर ते थोडंसं घातलेलं आहे. आणि जसं मगाचं पीठ जसं मी मळलं होतं तशाच पद्धतीने सेम मी मळून घेतलेलं आहे. मळलं तसं लगेचच मी लाटून घेतलेलं आहे, कारण हे पीठ थोडंसं मी पातळ मळलेलं होतं. पातळ म्हणजे कसं की आपल्याला पातळ लाटायचं आहे, तर त्यावेळेला पीठ जे आहे ते थोडंसं सैल पाहिजे, अन्यथा जर आपण शंकरपाळीसारखं जर लाटलं तर मग ते जाड होणार आणि हे जाड नाही एवढं टेस्टी लागत जेवढं पातळ असेल. तुम्ही साईज बघू शकता. त्याच्यानंतर दादा वगैरे आरू वगैरे जेवले. हे आहेत तुमच्या दादाचे लाडू. लाडू बघू शकता किती सुंदर एक लेवलमध्ये बांधलेले आहेत. म्हणजे त्यांची लाडूची लेवल जी असते ती कमी जास्त होत नसते. काय कोणास ठाऊक त्यांना लाडू चांगले जमतात. एक वेळ मला तेवढे परफेक्ट जमत नाहीत सांगेन मी लाडू बांधायला. शंकरपाळी खुसखुशीत झाली, लाडू खुसखुशीत झाले आणि आपली तिखट खारट ज्या काय आहे ते आपलं व्यवस्थित झालेलं आहे कुरकुरीत. पण एक राहिलं मात्र माझ्याकडे गडबडीत की हा जो रवा आहे ना याच्यामध्येच मी ड्रायफ्रूट जे आहे ते कट करून टाकायला विसरले. असो, आता प्लेन झालेले आहेत, निदान याला आपण रेग्युलर मनुका जरी टाकला तरी छान दिसलं असतं.
माझं आता बनवून सगळं झालं. चिवला म्हटलं ट्रिपला जायचंय ना, घास मांडी.
ट्रिपला जाऊस तोपर्यंत सगळं काम करून घ्यायचं आपण. तुला ट्रिपला पैसे पाहिजेत ना मग?
म्हणलं जायचं ना ट्रिपला, घास मांडी. तर घासायला लागल्या, मगाशी पण तिनं घासली. तर हे तुमच्या दादाची जे एकदम तिखट केलंय, जे मी तर खाऊ शकत नाही, पण काय करणार, तिखट पाहिजे होतं पण आवडलं त्यांनी. हे एवढे बिस्किट पुढे काढून ठेवले. ती म्हणते नको, पण मला माहिती आहे प्रवासात आधीमध्ये चुनू मुनू चुनू मुनू हे खाऊ शकते ती, त्यामुळं काय नाश्त्यासाठी देणार आहे. काय रे काय म्हणतात बघ, किती वाजलेत बघूया.
ट्रिपला चाललो का खादगिरा चाललो का कळत.
अकरा वाजलेले आहेत. अजून मी जेवायचे. आता भात होतोय, होतं तेवढे जेवण. आरू आरूचे पप्पा जेवण थोडंसं असं खाल्लेलं आहे. आता मी जेवण घेते आणि त्याच्यानंतर मला उद्या सकाळी डबा द्यायचा आहे. डबा म्हणजे मला भाजी ती द्यायची आहे. उद्या सकाळी मला काय काय लागणार आहे ते आणि मी काढून ठेवणार आहे. त्यामुळे मी व्हिडिओचा इथंच एंड करते, कारण आता जेवण खाणं होईपर्यंत, काही भांडी मांडायचे ते मांडेपर्यंत, सगळं होईपर्यंत बारा तर वाजणारच आहेत. अजून तिचं थोडंसं पॅकिंग आहे, पण आता काही शेअर करत नाही ताईंनो, कारण आता बाद झालं. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.